बेडकिहाळ येथे धाडसी चोरी, चोरटा सीसीटीव्हीत कैद. बेडकिहाळ येथे मंगळवारी रात्री नारे कार गॅरेजमधील गाडीसह तीन दुकानातील रोकड लंपास करण्यात आली आहे. गेल्याच आठवड्यात बेडकिहाळ येथील बिग मार्टमधून तीस हजार रुपये चोरी झाल्याची घटना घडली होती. ही घटना ताजी असतानाच कारसह तीन ठिकाणी चोरी झाल्याची घटना मंगळवारी उघडकीस आली. बेडकिहाळ सर्कल ते दूधगंगा नदी रस्ता या मार्गावरील नारे कार गॅरेजच्या दारात लावलेली साठ हजाराची कार, बेडकिहाळ ते शांतीनगर सर्कल मार्गावरील सुपर बाजाराच्या गल्ल्यातील वीस हजार, सर्कलपासून नदी रस्ता मार्गावरील सागर आप्पासाहेब अलगुरे यांच्या किराणा दुकानातील तीन हजार असा त्र्याऐंशी हजाराचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना बुधवारी सकाळी उघडकीस आली आहे. नारे कार गॅरेजच्या दारात लावलेली Maruti Esteem S M P zero नऊ सी पी चौऱ्याण्णव शहाऐंशी सिल्वर कलरची गाडी रात्री चोरट्यांनी लंपास केली हो केली. सदर गॅरेज मालकाने कारचा शोध घेताना सी सी टी व्ही कॅमेऱ्यात पाहिले असता चोरट्याने गाडी पहाटे साडेचारच्या सुमारास बोरगाव मार्गावरील दूधगंगा नदीवरून घेऊन गेल्याचे समोर आले आहे. त्यात चोरट्यांचा चेहरा अस्पष्टपणे दिसत आहे. बेडकिहाळ ते शांतीनगर सर्कल मार्गावरील सुपर बाजाराच्या मागील बाजूचे पत्र्याचे बोल्ट्स उचकटून चोरट्यांनी आत प्रवेश करून मुख्य गल्ल्यातील वीस हजाराची रोकड लंपास केली आहे. सदर प्रकार सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. चोरट्याने लाल रंगाचा शर्ट व काळी पॅन्ट घातल्याचे दिसत आहे. बेडकिहाळ सर्कलपासून नदी रस्ता मार्गावरील सागर आप्पासाहेब अलगुरे यांच्या किराणा दुकानाच्या समोरील पत्र्याचे दार उचकटून चोरट्याने सुमारे तीस तीन हजार रुपये लांबवले आहेत. बेडकिहाळ येथे वारंवार चोरी होत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. घटनेची माहिती सदलगा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. पुढील तपास सुरू आहे. बेडकिहाळ प्रतिनिधी डॉक्टर विक्रम सिंगाडे.